Hello everyone, welcome to our new vlog. आणि मी आहे तुमची लाडकी सोनाली आणि मी खाते मोदक.
बोलून अखे लिपस्टिक वास लागलाय पाण्याला.
पाण्याला.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
काय चालला?
थोडं एडिट करतो आपल्याला.
हो.
मग अजून. Hi guys, what's up everybody, it's Karan. तो गाइज आज मैं मेरा गेमिंग का ब्लॉग डालने वाला हूँ, आप ज़रूर देखना. और गाइज ये अकेले अकेले मोदक खा रही है, मुझे एक भी निवाला खाने का नहीं दिया. तो गाइज ये ऐसा नहीं करना चाहिए. हाँ.
कसलं ओव्हर ॲक्टिंग आहे. स्पेशल त्याकरताच बनवले होते मोदक. आज बनवले होते मी मोदक, कारण की आज आम्ही गेलो होतो देवाला. देवाला गेल्यामुळं आज गोड पदार्थ होते, नैवेद्य होते आज. आणि नैवेद्य खूप नारळ फोडले होते. मग नारळ फोडले होते तर आता पावसाचे दिवस आहेत ना, त्याला लगेच बुरशी लागू शकते. त्यामुळे मग मी काय केलं, तिथून आल्यानंतर दक्षला सांगितलं की मोदक, सॉरी, नारळ खिस. आणि नारळ खिसल्यानंतर ना बनवले आम्ही मग मस्तपैकी मोदक. हे पाहू शकता, आतमध्ये पूर्ण नारळ आहे. ओल्या नारळाचे मोदक खूप छान लागतात. आणि तसे मी पीठ भिजवलेलं होतं, मग उकडीचे मोदक करायला इतका वेळ नव्हता मला. असंही कुरडई पापड भाजी तळायचीच होती. मग त्याच्यामुळे मी म्हटलं चला ठीक आहे, आधी मोदक तळून घ्यावेत गोड आणि त्यानंतर मग त्यामध्ये इतर पदार्थ तळता येतील. सो अशा पद्धतीने हे मोदक केले होते आज. आणि आज सकाळी जास्त काही व्हिडिओ मला घेता आलेला नव्हता, कारण की खूप कामाची गडबड गडबड होते. नैवेद्य वगैरे करायचे होते गावातल्या, म्हणजे आपल्या गावातल्या प्रत्येक देवस्थानावरती जायचं होतं. सो तिथे जाऊन पूजा करायची होती. मम्मी पप्पा होते सोबत, आकाश, मी, दक्ष, आम्ही सर्वजण गेलो होतो. सो असं सर्वजण आम्ही जाऊन पूजा करून आलो. I think एखादी क्लिप असेल माझ्या मंदिरामधली, पाहू असेल तर मग, म्हणजे ह्या लोकांनी जर कोणी शूट केलं असेल तर असेल क्लिप माझी, तर ती मी ह्याच्यामध्ये ॲड करेलच.
चल दक्ष, पाटण करून नको येऊ, पाटण करून नाही यावी. बरं, आता मला दे.
बीमार होने वाले हो तुमको कैप भी नहीं लाया बोला, हाँ? आधी सीधा है.
तेव्हा तुम्ही ती क्लिप पाहू शकता. बाकी आमच्या इथे दोन शंकराचे मंदिर आहेत. बाकी प्रत्येक गावामध्ये असं असतं की शंकराचं आपल्या इथे एकच मंदिर असतं, बरोबर? म्हणजे महादेवाचं मंदिर हे एकच असतं. पण आमच्या इथे दोन मंदिरं आहेत, एकाच गावामध्ये दोन मंदिरं आहेत. आता त्याची कहाणी ही खूप लाँग आहे, पण ऐकायची असेल, कोणाला इंटरेस्ट असेल तर नक्की मी ऐकवेल आणि तुम्हाला ती दोन्ही मंदिरंही दाखवेल. दोन्ही मंदिरं गावात आहेत, ठीक आहे. आणि शक्यतो मंदिराच्या समोरच स्मशानभूमी असते, पण इथे आमच्या इथे असं नाही आहे. स्मशानभूमी आहे पण ती खूप अशी लांब आहे आणि मंदिर, महादेवाचं मंदिर थोडंसं लांब आहे. सो डिफरन्स आहे थोडासा, जास्त नाही पण आहे, थोडासा आहे, ठीक आहे, असं आहे. आणि एक मंदिर आहे ते गावाच्या मध्यभागी आहे आणि एक मंदिर आहे ते गावाच्या एशीपाशी आहे. सो अशी दोन मंदिरं आपल्या इथे आढळतात महादेवाची. आता ही दोन मंदिरं का आहेत, कशा करतायत, हे खूप डीपमध्ये जाऊन सांगावं लागेल. इवन ती मंदिरं दाखवताना मजा येईल ते सांगताना. त्यामुळे जर कोणाला इंटरेस्ट असेल तर मी नक्कीच तुम्हाला ती मंदिरंही दाखवेल की एकाच गावामध्ये दोन महादेवाची मंदिरं का आहेत, त्यांची कहाणी काय आहे, त्यांचं रहस्य काय आहे. इंटरेस्ट असेल तर सांगा. बाकी बाकी मीच बोलणार आहे सर्व. आज आहे ना का काय माहिती मला खूप गार लागतं आहे. मीन्स आहे ना आज मी खूप पावसात भिजले होते. तशी तर गेले ते मी आपल्या कारमध्ये, पण कारमधनं उतरल्यानंतर मंदिरापर्यंत जास्तोपर्यंत मी भिजले होते. आणि बऱ्याच मंदिरांमध्ये गेल्यामुळं बऱ्याच ठिकाणी उतरणं झालं होतं गाडीतून. त्यानंतर छत्री होती आपल्याकडे, पण आईची तब्येत अजून बरी नाही आहे ना, त्यामुळे छत्रीमध्ये आई होती, पप्पांनी छत्री कॅरी केली होती आणि मग ते दोघं छत्रीमध्ये होते. आम्ही तिघंजण भिजत भिजतच मंदिराच्या आत गेलो, दर्शन वगैरे घेतलं. त्यामुळे आज मी खूप भिजले. आणि इकडे खूप म्हणजे असं चांगला मुसळधार पाऊस आहे, त्याच्यामुळे हेअर पण अजून ओले आहेत. म्हणजे आता साधारण संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत, तरी पण ही अवस्था आहे. खूप म्हणजे खूप गार लागते, वातावरण पण खूप थंड आहे. आणि आता जाणार आहे मी हॉटेलमध्ये, त्याकरता मला आवरायचं आहे. सो म्हटलं थोडासा वेळ काढावा, वेळ काढून आज व्हिडिओ शूट करावा. तसं मूड नव्हता आज म्हणजे व्हिडिओज काही बनवायचे, म्हटलं नको आज व्हिडिओज नको बनवायला, पण परत गॅप द्यायचा म्हटलं तर मग परत गॅप येतोच, त्यामुळे म्हटलं नको. तसं आज आई म्हटली होती की आज हॉटेल बंदच राहून द्या, आज काय हॉटेल तुम्ही चालू करू नका, पण ऑर्डर आहेत आज गटारी आहे, त्याच्यामुळे बऱ्याच नॉनव्हेज पदार्थांची ऑर्डर आहेत. काही फिश मसाला वगैरे आहे, त्यानंतर आणखीन काही ऑर्डर आहेत, पण ते अजून मला कन्फर्म नाही माहिती काय ऑर्डर आहेत. पण फिशची ऑर्डर स्वतः मी घेतली होती, त्यामुळे मला माहिती आहे, कारण तो कॉल आला त्यावेळेस माझ्या हातात मोबाईल होता, मी कॉल रिसीव्ह केला होता, त्याच्यामुळे मला माहिती आहे की आज फिश मसाला आणि फिश करी याची ऑर्डर आहे. त्यामुळे पाहू आता काय होतं ते. आणि आज बरीच लोकांच्या म्हणजे असं म्हणणं होतं की आज तुम्ही हॉटेल बंद ठेवू नका, कारण की आज आम्हाला गटारी सेलिब्रेशन करायची, सो आम्ही येऊ हॉटेलवरती जेवणाकरता, त्यामुळे मग आज हॉटेल बंद नाही करता येणार. तरी पण पाहू, जमलं तर आज मी घरी लवकरच येणार आहे, कारण की मला असं आज थोडंसं वीक वीक वाटतंय. माझे थोडेसे पाय पण थोडेसे म्हणजे पाय खूप दुखतात ते माझे, बहुतेक आज खूप चालणं पण झालं त्याच्यामुळे पण असेल, किंवा गाडी एका साईडला पार्किंग करून मंदिरामध्ये जा तोपर्यंत पावसामध्ये तो बऱ्याच वेळ गेला आमचा, कारण की तिथे खूप वेळ गेला, पाऊस येत होता, त्यामुळे कदाचित त्यामुळे पण पाय दुखत असतील. आणि भिजल्यामुळे पण असं झालं असेल की गारवा खूप लागला असेल पायाला, आणि AC चालू होता कारमध्ये, त्याच्यामुळे जास्तच मला असं जाणवतं आज.
असो, ठीक आहे. उद्यापासून होईल श्रावण स्टार्ट. त्यामुळे आज जर पोस्ट केली, जर मी आज पोस्ट लेट करेल, कारण की मला माहिती आहे की ऑर्डर चालू असताना तर काही पोस्ट वगैरे करायला जमत नाही. जरी एखाद्या नॉनव्हेज पदार्थाची रेसिपीची काही पोस्ट असेल तर उगाचच आहे ना ओरडाओरड करू नका पाहून, कारण की श्रावण स्टार्ट होणार आहे, असं होणार आहे, तसं होणार आहे, असं काही बोलू नका. मला पण माहिती होणार आहे, पण त्याआधी जी आज लोक सेलिब्रेशन करतातच आणि आपण लोकांना बदलू शकत नाही किंवा आपण कोणाला म्हणू शकत नाही की नाही नाही तुम्ही सेलिब्रेशन करू नका. ज्याला सेलिब्रेशन करायचं आहे तो करतोच, ठीक आहे. त्यामुळे घ्या समजून, ठीक आहे. बाकी तुम्ही देखील मस्तपैकी आज एन्जॉय करा. उद्यापासून भक्तीमध्ये तल्लीन व्हा, कारण की परमेश्वराची भक्ती ही करायलाच हवी आहे. आणि तल्लीन व्हा, परमेश्वराची भक्ती करा मस्तपैकी, कारण की आपल्याला खूप गरज आहे, खूप लाँग लाईफ आपल्याला <laughs> जगायचं आहे. त्याच्यामुळे आपल्याकडनं चुका झालेल्या परमेश्वर पदरात घेऊ शकतो आणि आपल्याला सरळ चांगला मार्ग परमेश्वरच दाखवू शकतो. त्यामुळेच तुम्हीही परमेश्वराची पूजा अर्चना करा. इतकं मस्तपैकी आज होते आमच्याकडे उकडीचे मोदक. सो मी तुमच्यासोबत ते शेअर केलं आहे उकडीच्या मोदकाचं. बाकी पाहू, आज जास्त काही फोटो वगैरे मला शेअर करता आलेलं नाही, कारण की काय माहिती कसं काय आज जरा नेटवर्क इश्यूज येतो, पावसामुळे येत असेल कदाचित. I think मला असं वाटतं की पावसामुळेच इश्यू येतं, तरी पण आपण पाहूया. संध्याकाळी पोस्ट करेल 8-9 वाजता शक्यतो. त्यावेळेस काय होतं, आपल्या हॉटेलच्या इथे ना नेटवर्क चांगलं आहे, त्याच्यामुळे आपल्या हॉटेलमध्ये नेटवर्क चांगलं आहे त्याच्यामुळे. आणि आमचे शेजारचे दादा खूप छान आहे, त्यांनी मला वायफाय दिला आहे, त्यांच्याकडे आहे वायफाय. मग तिथे गेल्यानंतर ना पोस्ट खूप करता येतात. मग पाहू, तिथे गेल्या हॉटेलमध्ये गेल्यानंतरच 1-2 पोस्ट मी पोस्ट करेल. तुम्ही पोस्ट बघा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि भरभरून माझ्यावरती प्रेम करा नेहमीसारखं. आज करता बस इतकंच, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये काहीतरी नवीन मस्तपैकी तुमच्याच करता घेऊन येईल. आणि उद्या करता बेस्ट ऑफ लक मस्तपैकी. ज्या मुलांचं लग्न नाही झालं त्यांनी श्रावण धरा रे, मुलगी चांगली मिळेल, चांगली सुंदर अशी तुम्हाला बायको मिळेल. त्यामुळे सोमवार केलेला खूप चांगला असतो. आणि जर मुलींना चांगला नवरा हवा आहे तर मुलींनी सोमवार करा. खरंच ही गोष्ट, सोमवार उपवास केल्यानंतर नवरा खूप चांगला मिळतो. म्हणजे माझा स्वतःचा अनुभव आहे, मी सोमवार केले होते, पण एक नंबर माझा नवरा आहे, त्यामुळे काही टेन्शनच नाही आहे. मस्तपैकी मी लाईफ हसत खेळत जगती आहे त्याच्या जीवावरती. आणि खरंच आहे, प्रेम करणारी व्यक्ती आपल्या आयुष्यात असायला हवी असते. त्यामुळेच जोडीदार चांगला मिळावा असं वाटत असेल तर नक्की सोमवार उपवास करा, जोडीदार चांगला मिळेल तुम्हाला पण. आज करते इतकंच. Bye, love you, take care.